नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन न्यूज अपडेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून बालवाड्या अंगणवाड्यांसाठी होणार राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू. या अपडेटविषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पूर्व प्राथमिक शिक्षणात नेमके काय शिकवायला हवे याचा अभ्यासक्रम तयार झाला आहे. त्यानुसार बालवाड्या आणि अंगणवाड्यांना पाठ्यपुस्तके मिळतील, त्याची छपाई बालभारतीमध्ये सुरू आहे, अशी माहिती प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिली. एप्रिल 2024 आले तरीही या पातळीवर प्रत्यक्ष दिसण्यासारखे काय झाले किंवा त्या दृष्टीने बदल कधी होणार, असे प्रश्न अनेक जण सतत विचारतात. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण टप्प्याटप्प्याने पुढे जाणार आहे. यावर्षी बालवाड्या अंगणवाड्यांसाठी अभ्यासक्रम तयार करण्यात आला. त्यानुसार टप्प्याटप्प्याने 2030 पर्यंत या धोरणाची प्रत्यक्षात अंमलबजावणी होणार आहे. याची सुरुवात यंदा पूर्व प्राथमिक स्तरावरून केली जाणार आहे. लवकरच अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या प्रशिक्षणाची प्रक्रिया सुरू पूर्ण होईल. 3 ते 8 वर्ष वयोगटातील मुलांची आकलन शक्ती, बौद्धिक क्षमता विलक्षण असते. त्यामुळे या वयातील मुलांच्या क्षमतांना अधिक वाव मिळावा असा अभ्यासक्रम तयार करण्यात आला. शिक्षणातील विद्यार्थ्यांचा लर्निंग आउटकम या पुढील काळात नोंदविला जाणार आहे. शैक्षणिक क्रेडिट बरोबरच कला, क्रीडा, कार्यानुभव या अंतर्गत मिळालेल्या क्रेडिटला महत्त्व असेल, असे गोसावी म्हणाले. तर मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ व अपडेट पाहण्यासाठी एज्युकेशन न्यूज अपडेट या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद मित्र हो.